नमस्कार मित्रांनो, मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात Between the lines. आपण रामरक्षेच्या अर्थ आणि निरूपणाला सुरुवात करणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. मागच्या एपिसोडमध्ये आपण त्याची पूर्वपीठिका ठेवलेली आहे, कसं त्या बुधकौशिक ऋषींनी अथक तपश्चर्या करून संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरता हे महनमंगल स्तोत्र पृथ्वीतलावरती आणलं, ज्यानं माणसामध्ये रुजू केलं. त्याच्यामुळे आजच्या एपिसोडची सुरुवात आपण या बुधकौशिक ऋषींच्या चरणी नतमस्तक होऊन करूया. त्यांचे पांग फेडल्याशिवाय त्यांचे उपकार आपण कधीच परतफेड करू शकत नाही. त्यांचे ऋणी राहूया, त्यांच्या कृतज्ञतेमध्येच राहूया आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करूनच by praying gratitude to Budhakaushik Rishi आपण आजच्या निरूपणाला सुरुवात करूया. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत या रामरक्षेचं विनियोग. मित्रांनो, ह्या रामरक्षा स्तोत्र मंत्राची मांडणी इतकी शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेली आहे. It is so well structured, it is so scientific की मी थक्क होऊन जातो मित्रांनो आपण जेव्हा ती वाचताना. आता त्यातले एक एक तुम्हाला मी पैलू सांगणार आहे. सगळ्यात पहिला पैलू म्हणजे जी रामरक्षेची सुरुवात होते मित्रांनो, तेच it is like a document control, it is like a administration of this document. कुठलं डॉक्युमेंट? हे जे स्तोत्र मंत्र आहे त्याचं. हल्ली आपण प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये वास्टली एक टर्म वापरतो, RACI. RACI is an acronym which stands for responsible, accountable, supported, consulted and informed. आणि रामरक्षेमध्ये ही अंतर्भूत झालेली आहे. चकित झालात ना? But I am serious, I am damn serious. चला बघूया बुधकौशिक ऋषी काय म्हणतात. श्री गणेशाय नमः, अर्थात गणेशाला वंदन करून या स्तोत्राची सुरुवात झालेली आहे. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य. बघा, ही जी रचना आहे, हे जे लिटरेचर आहे, डिवोशनल लिटरेचर, त्याचं शीर्षक काय, त्याचं टायटल काय आहे? डॉक्युमेंट नेम हे अंतर्भूत केलेलं आहे त्या लिटरेचरमध्ये, त्या टेक्स्टमध्ये. काय आहे? श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य. इफ्स अँड बट्सला जागाच नाही आहे. रामरक्षा आहे का मंत्र आहे का स्तोत्र आहे? It is a Ram Raksha stotra mantra, right? Budhakaushik ऋषी, अर्थात this document is created by Budhakaushik Rishi. Shri Sitaramchandro देवता. ह्या स्तोत्राची देवता कोण आहे? श्री सीतारामचंद्र. सीता आणि रामचंद्र का? तर नाही मित्रांनो, हे प्लुरल नाही आहे, हे सिंग्युलर आहे. सीतेसहित राम, राईट? अर्थात आता अयोध्येमध्ये राम लल्लाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहेत. They are Ram Lalla, 8 वर्षांचं ते बालक आहे, परंतु आता इथे जे आपण वार्ता करत आहोत ते विवाहित आहेत, right? He is no more only Shriram, he is Shri Ramchandra. सूर्यकुलोत्पन्न आहेत श्रीराम. जेव्हा सीतेला ते मिळाले तेव्हा श्री रामचंद्र झाले, अर्थात त्या सूर्याला सौम्यता लाभली. तर सीतेसहित राम हे या स्तोत्राची देवता आहेत. अनुष्टुप छंदाहा, अनुष्टुप छंद हे काय आहे मित्रांनो? तर ही पद्यरचना आहे श्री रामरक्षा, राईट? ही काय गद्यरचना नाही आहे, हे काय धड्यासारखं वाचायचं नाही, त्याला एक गेयता आहे, राईट? आणि ही गेयता कशी आहे? अनुष्टुप छंद ते सुद्धा स्पेसिफाय केलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण वाचू तेव्हा ती कशी वाचायची ह्याचं गाईडसुद्धा, ह्याच्या टिप्ससुद्धा, ह्याचे रेफरन्सेससुद्धा त्यांनी त्या डॉक्युमेंट कंट्रोलमध्ये दिलेलं आहे. अनुष्टुप छंद म्हणजे काय? तर ढोबळमानाने अनुष्टुप छंदामध्ये 32 मातृका असतात, 32 सिलेबल्स आर there, आणि 4 चरण असतात आणि साधारणतः एकेका चरणामध्ये 8, राईट? असे 8 8 8 8, 8 चौक 32, 8 4 जा 32, असे 32 त्याच्यामध्ये सिलेबल्स असतात, मातृका असतात. ते कसं? आता हे बघा, शिरो मे राघवः पातु भालम दशरथात्मजः कौसल्येयौ दृशौ पातु विश्वामित्रः प्रियः श्रुतिः. प्रत्येक चरणामध्ये 8 8 8 8 मातृका आहेत आणि असं हे 32 मातृकांचं, हे 32 अक्षरांचा हा एक एक श्लोक बनलेला आहे. याला म्हणतात अनुष्टुप छंद. हा सीता शक्ती ही सीता शक्ती आहे या स्तोत्राची. म्हणजे काय? म्हणजे हा रामरक्षेचा खजिना आहे जो प्रभू श्री रामचंद्रांनी देऊ केलेला आहे. हा खजिना म्हणजे प्रभू श्री रामचंद्र आहेत, परंतु त्याच्यात अंतर्भूत असलेली जी द्रव्यशक्ती आहे, राईट, तो जो खजिना आहे त्याची व्हॅल्यू कशामुळे? त्याच्या शक्तीमध्ये, त्याच्या द्रव्यशक्तीमुळे, त्याच्या करन्सीमुळे. तो दॅट शक्ती ती कोण आहे? सीतामाई, सीता शक्ती ही, कारण ती त्या परमात्म्याची आल्हादिनी आहे, त्याची आनंदिनी शक्ती आहे. बघा, आपण एखादं कर्म करतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला कसं मिळतं? भक्ती, सद्गती, कृपा, क्षमा, दया, काय आहे सगळं स्त्रीलिंगी आहे, राईट? म्हणजेच शक्ती स्वरूपिणी. आणि म्हणून ती सीतामाई या रामरक्षा स्तोत्राची शक्ती आहे. आता हा खजिना आहे, त्याच्यामध्ये शक्ती आहे, परंतु तो खजिना एका पेटाऱ्यामध्ये बंद आहे आणि त्याला कुलूप लावलेलं आहे. आणि त्या कुलपाची किल्ली काय आहे? श्री हनुमान कीलकम. श्री हनुमान हेच या रामरक्षा स्तोत्राचे किंवा त्या सीता शक्तीचं कुलूप आहे. आपल्या हनुमान चालिसामध्ये म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे? राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. रामाच्या नगरीमध्ये त्याच्या प्रवेशद्वाराजवळ तू उभा आहेस आणि जोपर्यंत तुझी आज्ञा होत नाही तोपर्यंत मला तिथे प्रवेशच मिळू शकत नाही, राईट? जसं आपण इंटरनॅशनल ट्रॅव्हल करताना इमिग्रेशन चेकपॉईंटमध्ये आपल्याला तो स्टॅम्प लागतो आपल्या पासपोर्टवरती, तेव्हाच आपण ती फ्लाईट बोर्ड करू शकतो, राईट? तसंच या हनुमंताचा स्टॅम्प लागल्याशिवाय आपल्याला रामाच्या नगरीमध्ये प्रवेश नाही. आणि म्हणून म्हटलेलं आहे काय? हनुमान कीलकम.
श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. The purpose of the document is included in the document control as well. काय म्हटलेलं आहे? प्रभू श्री रामचंद्रांचं प्रेम प्राप्त करून घेण्याकरता प्रीत्यर्थे जपे विनियोगाः, त्याच्याकरता मला ह्या स्तोत्रमंत्राच्या जप करायचा आहे, त्या जपाचा विनियोग करायचा आहे. कशाकरता? प्रभू श्री रामचंद्रांचं प्रेम प्राप्त करण्याकरता. <laughs> आता आपण काय म्हणतो, आम्हाला प्रेम बिम नको बाबा, आम्हाला धनधान्य पशुवृद्धीमध्ये इंटरेस्ट आहे, आम्हाला हे प्रेम वगैरे नको आहे आम्हाला परमात्म्याचं, राईट? परंतु मित्रांनो, मला इथे आपले सद्गुरू जग्गी वासुदेव आहेत, तर त्यांचं एक उदाहरण मला खूप आठवलं. असं ओझरता त्यांचा एक एपिसोड बघितलेला, तेव्हा त्यांनी उदाहरण दिलं की मला जेव्हा एक गुलाबाचं फूल पाहिजे असतं तेव्हा मला त्या गुलाबाच्या फुलाचं ध्यान नाही करायचं आहे, राईट? गुलाबाच्या फुलाचं ध्यान करून मला गुलाबाचं फूल नाही मिळणार. I need to think of soil, I need to think of fertilizers, I need to think of water, sunlight. आणि ते बियाणं जे गुलाबाचं, हे मला विचार केला पाहिजे. तेव्हा जेव्हा ते झाड त्याचं बाहेर येणार तेव्हा गुलाब त्याला आपोआप येणार आहे, राईट? तसं परमेश्वराची कृपा, त्या कृपेचं ध्यान करून उपयोग नाही आहे मित्रांनो. मला त्या परमेश्वराचं प्रेम हवंय, त्याचं बीज लावायचं आहे. ते बीज लावल्यानंतर त्याला आपोआप येणारी फळं आहेत ही, त्याची कृपा होणारच आहे माझ्यावरती. मला धनधान्य, पशुवृद्धी, सुख समृद्धी, समाधान सगळं आपोआप मिळणार आहे. परंतु मला ध्यान करताना त्याचं ध्यान नाही करायचं आहे, मला त्याचं प्रेम प्राप्त करायचं आहे. किती सुंदर हा विनियोग आहे ह्या रामरक्षा स्तोत्र मंत्राचा. मित्रांनो, now concluding to where we started this episode with Ray C, right? So to summarize this, या रामरक्षा स्तोत्र मंत्राचे रिस्पॉन्सिबल ऑफिसर आहेत बुधकौशिक ऋषी, अकाउंटेबल ऑफिसर आहेत प्रभू श्री रामचंद्र, सपोर्टिंग ऑफिसर आहे श्री सीतामाई आणि कन्सल्टिंग ऑफिसर आहे श्री हनुमान. आणि इन्फॉर्म्ड अर्थात तुम्ही, आम्ही, आपण सगळे ज्यांनी या जपाचा विनियोग करून प्रभू श्री रामचंद्रांचं प्रेम प्राप्त करायचं आहे. आणि मित्रांनो, हे भरभरून लुटून घ्या. जेव्हा त्याचा अर्थ आपल्याला माहीत होईल तेव्हा तो खजिना खऱ्या अर्थाने आपल्याला लुटता येणार आहे, राईट? आता मी भारतात राहतो आहे आणि माझ्याकडे वेगळ्याच देशाची करन्सी आहे, ती मला वापरता येणार नाही आहे. तशी आपली अवस्था आहे आता संस्कृतमधलं जेव्हा आपण रामरक्षा वाचतो तेव्हा. पण जेव्हा ती करन्सी मी रुपीजमध्ये कन्व्हर्ट करून घेईन तेव्हा ती मला वापरता येईल. आणि that's what we are doing through these episodes. आपण ती जी करन्सी आहे, तो जो खजिना आहे, तो कन्व्हर्ट करून घेत आहोत इंडियन रुपीजमध्ये, अर्थात जे आपल्याला वापरातलं, आपल्या दैनंदिन वापराचं जे चलन आहे ते, अर्थात मराठीमध्ये त्याचा अर्थबोध करत आहोत आपण. आणि मित्रांनो, हे खजिना स्वतःकडेच ठेवू नका, आपल्या मित्र आप्तेष्टांना शेअर करा, कारण रामरक्षा हा खरोखरच असा जागृत खजिना आहे, तो आपल्या सगळ्या आप्तांनी लुटायला हवा. आणि त्याच्यामुळे हा एपिसोड तुम्ही नक्कीच आवर्जून शेअर करा आणि हे पुण्याचं काम आहे आणि जेणेकरून थोडंसं पुण्य तुमच्याही पदरी पडणार आहे. ह्या रामाचं खजिना तुम्ही जेव्हा उधळाल, हे राम रसायन जेव्हा तुम्ही वाटाल, जे हनुमंताकडे आहे, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपती के दासा, असा जो हनुमंत त्यांनी जे आपल्याकडे वाटलेलं रसायन आहे ते आपल्याला आपल्या आप्तांना वाटायचं आहे. विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बिटवीन the लाईन्सला सबस्क्राईब करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण रामरक्षेचा ध्यानमंत्र पाहणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.